अ, मी ऋतुजा रवींद्र जाधव. अ, माझं हे जिल्हा परिषदेसाठी पहिलं मतदान आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता, अ, पिंक पोलिओ बूथ अ, याचे सांगली जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी स्थापना केलेली आहे, ज्यामध्ये सावंतपूरमध्ये अ, जिल्हा परिषद शाळा सावंतपूर इथे अ, प- अ, ए- अ, इथे याच्या आवारामध्ये अ, स्थापना केलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हा भव्य असा मंडप अ, बसवलेला आहे. इथे जे कर्मचारी आहेत त्या सर्व महिला आहेत आणि अ, त्यांनी सर्व सर्वांनी पिंक साडी परिधान केलेली आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, इथे सेल्फी पॉइंट बसवण्यात आलेला आहे, जिथे महि- सर्व महिला येऊन सेल्फी काढू शकतात. जसं की बाबासाहेब आंबेडकरांनी अ, मतदानाचा संविधानामध्ये मतदानाचा हक्क सर्वांना दिलेला आहे आणि अ, जसं मी मतदान केलं, तुम्हीही येऊन तुमचं मतदान करा.